जय हरी माऊली, नमस्कार. आज आपण आहोत सद्गुरू संत श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी. या ठिकाणी असलेल्या माऊली महाराजांचं आणि आईसाहेबांच्या समाधीच्या मंदिरात आपण जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. तर हे आहे सद्गुरू ज्ञानेश्वर माऊली महाराज चाकरवाडी यांचं मंदिर. या भव्य अशा मंदिरामध्ये महाराजांचं समाधीस्थळ आहे आणि समोर त्यांनी बांधलेल्या मंदिराचे. आपण ज्यावेळेस या ठिकाणी येतो त्यावेळेस आपल्याला हिरवीगार झाडी दिसतात. एवढा कडक उन्हाळा असताना सुद्धा इथली झाडी आणि इथलं प्रसन्न वातावरण हेच या ठिकाणच्या त्या भक्तिमय वातावरणाची ताकद किती आहे हे दर्शवून देतं. हे आहे माऊली महाराजांचं मंदिर. 20व्या शतकातील महान संत असा आदराने उल्लेख करतात असे वारकरी संप्रदायाला लाभलेलं हे उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजे वैकुंठवासी ज्ञानेश्वर माऊली. त्यांच्या संपूर्ण हयातीत त्यांनी परमेश्वराची भक्ती सोप्या पद्धतीने साध्या भाषेत भाविकांना समजून सांगितली. त्यांनी सतत प्रवचनं कीर्तनं करून समाजजागृतीचं मोठं काम केलं. त्यामुळे जनमानसांच्या मनात त्यांना मोठं आदराचं स्थान आहे. ही आपल्याला समोर दिसते ही माऊली महाराजांची समाधी आहे. अर्थात त्यांना लोक आदराने दादा म्हणायचे. ही त्यांची मूर्ती. आणि या परिसरात आपण ज्यावेळेस येतो त्यावेळेस हे समोरच आणि शेजारीच असलेलं माऊली महाराजांच्या शेजारी असलेलं ही त्यांच्या पत्नीचं म्हणजे आईसाहेबांचं मोठं मंदिर आपल्याला भव्य दिव्य स्वरूपात दिसतं. भक्तगणांच्या मनात त्यांचं ते आदराचं स्थान कायम आहे. केज तालुक्यातील उत्तरेश्वर पिंपरी या ठिकाणी त्यांचा 1921 साली जन्म झाला. आपण खाली चाललोय या ठिकाणीही ही समोर दिसते ही आईसाहेबांची समाधी आहे. या ठिकाणी अनेक भक्तगण रोज दर्शनासाठी गर्दी करत असतात. माऊली महाराज हे सुरुवातीपासूनच हनुमान, श्रीराम आणि महादेव यांचे भक्ती करत असत. पुढे त्यांना हनुमानाचा अवतारही लोक समजू लागले होते. अमावस्याला या ठिकाणी भक्तगण मोठ्या संख्येनं येत असतात. मंदिरातील माऊली महाराजांची दर्शन घ्यायला येणाऱ्या लोकांची संख्याही खूप असते. इथली ही सारी मंदिरं आणि झाडं झुडपं ही 7-8 एकरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आपण ज्यावेळेस इथे येतो त्यावेळेस आपल्याला असं जाणवतं की इथल्या पाना फुलांमध्ये, या झाडांमध्ये, या हिरव्यागार वृक्षांमध्ये, लहान मोठ्या वृक्षांमध्ये माऊली महाराज आजही आहेत अशी इथल्या भाविकांची श्रद्धा आहे, अशी लोकांची भावना आहे. म्हणून आषाढी कार्तिकेला मोठी यात्रा या ठिकाणी भरत असते. एकाच रात्री दोन गावामध्ये त्यांनी कीर्तन केल्याचं लोक आजही सांगतात. बाळनाथ महाराज हे माऊली महाराजांचे गुरु म्हणून पुढच्या काळात ते चाकरवाडी या ठिकाणी ते आले, ज्या ठिकाणी आत्ता मंदिर आहे. इथं त्यांनी आल्यानंतर वारकरी संप्रदायाची सेवा केली, प्रसार आणि प्रचारही केला. चाकरवाडी येथे अखंड अन्नदान चालू असतं. अनेक भक्तगण याचा लाभ घेतात आणि अनेक जण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देणगीसुद्धा देतात. महान विभूती म्हणून आजही त्यांचं नाव या जिल्ह्यात आणि बाकीच्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये परिचित आहे, म्हणून त्यांना लोक जास्त मान देतात. त्यांचा मृत्यू म्हणजे त्यांचं देहावसान हे 2000 साली चाकरवाडी इथं झालं आणि त्यांच्या मृत्यूनंतर याच ठिकाणी त्यांची ही मोठी समाधी आणि मोठं मंदिर बांधण्यात आलं आणि त्याच मंदिराच्या शेजारी त्यांच्या पत्नी आईसाहेबांचंही मोठं मंदिर, भव्य दिव्य मंदिर असं या ठिकाणी बांधलेलं आहे. सध्या या ठिकाणचा सर्व कारभार दादांचे म्हणजे महाराजांचे पुत्र हबप महादेव महाराज चाकरवाडीकर हे पाहत असतात. आपणही या ठिकाणी येऊन या दर्शनाचा लाभ घ्यावा. जय हरी. नमस्कार.